कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
ग्रीन झोनमधील झाडे तोडल्याचा आरोप करत बुधवारी मनसेने रत्नागिरीतील थिबा पॅलेस परिसरात रस्त्यावरती ठिय्या मांडला. यावेळी नगर परिषद प्रशासनाला मनसे कार्यकर्त्यांनी चांगलेच धारेवर धरले. पार्किंगचे आरक्षण असलेला भूखंड बिल्डरच्या घशात गेलाच कसा, असा आरोप मनसे कार्यकर्त्यांनी केला आहे. हे आंदोलन जिल्हाध्यक्ष अविनाश सौंदळकर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले.
जमिनीवर ही ग्रीन झोन नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. सदर जमिनीवर आरक्षण होतं ते पार्किंगचं होतं.
कोण नाही येणार.
त्यानंतर डायरेक्टर टाउन प्लॅनिंग पुणे यांनी ते आरक्षण चेंज केलेलं आहे, ते रेसिडेन्शियल केलेलं आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा ग्रीन झोन नव्हता. कोणत्या बिल्डरने घेतलं? ते जैन म्हणून बिल्डर आहेत, त्यांनी जे केलेलं आहे, त्यांची जमीन आहे आणि त्यानुसार डायरेक्टरला ते अधिकार आहे. ते वरच्या लेवल झाले. हा, डायरेक्टर म्हणजे संचालक. नगरपालिकेनं कुठलीही शिफारस केली नव्हती त्यांची, ते डायरेक्टर लेवलला केले.
आता जे आंदोलन केले त्यावेळी पोलीस प्रशासनाने मध्यस्थी करून त्यांनी जे पत्रे काढायचे ते त्यांनी आम्हाला पत्र, लिखित पत्र देत आहेत आणि जे कत्तल केलेली आहे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून जे काय दंड असेल तो आकारतो म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे.
साहेब, राजकीय वरदहस्त आपल्याला दिसतोय का याच्या प्रकरणामागे?
या राजकीय वर्धस्थ असं नाही, परंतु बिल्डर लॉबी आणि नगरपालिका यांच्या संगनमतातून रत्नागिरीचा विकास आराखडा नाही, रत्नागिरीचा विकास आराखड्याचा दुर्दशा करण्याचे प्रयत्न चालू आहे असं आम्हाला वाटतं. पार्किंगचं जरी आरक्षण असलं तरी काही ही जी जागा आहे या जागेला स्लोप आहे, त्याला वाटतं 22 डिग्री इथपर्यंत जेव्हा जो स्लोप असतो तेव्हा त्याला झाडा याला परमिशन दिली जाते, बिल्डिंगला परमिशन दिली जाते. जवळजवळ 45 डिग्रीचा जो स्लोप आहे तिथं परमिशन देऊच नाही, दिली जाऊ शकत नाही. कारण जर तुम्हाला परमिशन देता येत नसेल तर झाडाची कत्तल करण्यासाठी तुम्हाला अधिकार दिला कुणी? ती का कत्तल केली, कशासाठी केली? याचा अर्थ तुम्हाला माहिती आहे की सगळे खिसे भरून आपल्याला यांना परमिशन देता येईल आणि त्याच्यानंतर आपल्याला बिल्डिंग बांधता येईल, यांचा त्यांचा हेतू होता, तो हेतू आम्ही पूर्ण करू देणार नाही. तर या 2 दिवसात हे झालं ना तर स्वतः आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि इथली लोकल जी जनता आहे, त्या मॅडम असतील बरोबर, या सगळे येऊन आम्ही या उद्ध्वस्त करून टाकलं, पत्रे उद्ध्वस्त करून टाकले.